गुरा कडील पोरांनी शेतातील एकट्या महिलेला बघून शेतामध्ये तिच्यासोबत, नंतर त्या महिलेने गुराकडील पोरांना पकडून गोठ्यामध्ये. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. दोन पोरं रोज पण त्यांचे गुरं घेऊन शेतामध्ये जात होते. त्या दोघांचं हेच काम होतं की दिवसभर गुरं सांभाळणं. सकाळी ते गुरं घेऊन शेतामध्ये जात आणि संध्याकाळी परत येत असे. एक दिवस ते दोघे असंच गुरे घेऊन शेतामध्ये गेले आणि त्यांना एक महिला शेतामध्ये दिसली. तिच्यासोबत कोणीतरी होते. ते दोघे तिला बघतच राहिले. आता रोज पण ते त्या महिलेच्या शेताजवळ गुरे घेऊन जाऊ लागले आणि ते दोघे आता फक्त एकच संधी शोधत होते की ती महिला कधी एकटी राहते शेतामध्ये. रोजप्रमाणे ते दोघे गुरं घेऊन शेतामध्ये आले आणि त्यांनी बघितलं की ती महिला आज एकटीच आहे. त्यांनी आजूबाजूला बघितले, तिथे कोणीही नव्हते. ती महिला एकटीच होती. ते दोघे लगेच त्या महिलेजवळ गेले आणि तिच्यासोबत थोडं विचित्र वागू लागले. त्या महिलेने त्यांच्या मनात काय आहे ते ओळखले आणि ती त्यांना म्हणाली, तुमच्या मनात माझ्याबद्दल काय आहे हे मला समजलं आहे. तिने दोघांचे हात धरले आणि म्हणाली, चला तिथे गोठ्यामध्ये आपण जाऊया. तिथे दोघांनाही पकडून गोठ्यामध्ये आणले. ते दोघे तर खूप खुश होते, पण जेव्हा दोघे गोठ्यामध्ये आले तेव्हा तर तिथे त्या महिलेचा नवरा बसलेला होता आणि त्या महिलेने तिच्या नवऱ्याला सर्व काही सांगितले होते त्या दोघांबद्दल की हे तिच्यासोबत कसे विचित्र वागले. गोठ्याचा दरवाजा बंद झाला आणि थोड्या वेळाने ते दोघे बाहेर आले. बाहेर येताना त्यांचे कपडे थोडे फाटलेले होते, कारण त्यांना त्या महिलेच्या नवऱ्याने चांगलेच बदडून काढले होते. त्यानंतर ते दोघे जेव्हा पण गुरे घेऊन शेतात जात होते तेव्हा ते शेतामध्ये एकट्या महिलेला बघून कधीच तिच्याजवळ जात नव्हते आणि कोणत्याही महिलेला बोलत सुद्धा नव्हते, कारण त्यांना चांगलीच अद्दल घडली होती. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.